सगळं काम बघावं लागतंय राव, कोण करायचं? हं, साक्षीचं तर आमच्या शाळा आहे आणि तिला तर अजिबात काम सांगून जमत नाही. तिचा पेपर आहे उद्याच्याला. हं? त्याला रोज उठलं की ती झाडावून घ्यावं लागते, फरची पुसावं लागते, आईचं मुळं द्यावं लागते का आणून. आज नाराज झाली गौरी जायची म्हणून का काय कोण असतो तिला कळलं काय काय तो. होय साक्षी,
नाही.
मग लई नाराज झाली आज. कशामुळं बरं? होय
नाही.
हसती राव.
त्यावेळी.
हा, कशामुळे नाराज झाली? हं? आ गुड मॉर्निंग, शुभ सकाळ दोस्तांनो. आ काय चाललंय मग? फोन आला बघ कुणाचा. रोज उठलं की बाजार, रोज उठलं की बाजार. <laughs> कटाळा येतोय बाजारा बी, नको नको होतंय. तर चला आज थोडं निवांत आहे आणि आमच्या गौरीला आज घालवाय जायचे बारामतीला. तर मग दुपारनं तर चला असून द्या. ए ते मला चहा.
होताच.
हो या चहा प्याय सगळीजण. आता चहा प्यायचा, मोटर चालू करायला जायची अजून. भुईमुग भिजवायचा आहे.
बाबा देते का?
हम्म
दिसते का मग?
काय होते थोडं मध्ये दोन दिवस गॅप पडला व्हिडिओला, असू द्या काय नाही, तुम्ही तर आहेच की सहकार्य कराय मामाला.
काय लावले काय दिसते.
<laughs> बरोबर आहे का नाही?
लावले घालून देते. ओय हर्षी. तेच नाही ग.
गॅप पडला म्हणजे काय होते, ही दोन दिवस बाजारामुळं थोडासा प्रॉब्लेम झाला. दोन तीन व्हिडिओ टाकलं चांगल्यापैकी, चालते बी चांगलं, पण मध्ये काय झालं लवकर जावं लागायचं बाजारला, त्यामुळं मग ते गॅप पडला ना, व्हिडिओ काढायला टाईम भेटा ना, असा प्रॉब्लेम झाला, बाकी काय नाही. तर मग चला असू द्या. बायडी गेली खाली रानात, बायडीच नाही आज घरी, त्यामुळं आज बायडीला काय दावायचा प्रयत्न नाही केला. काय चाललंय हर्षदाचा? चहा ठेवते बाई. झाला का चहा?
नाही झालं.
चला चहा प्यायचा आता मस्तपैकी चहा. आलं टाकती होय.
हम्म.
अगं बया, आलं टाकते चहामध्ये. कसा असतो चहा प्यायला तर चांगला प्यायचा, नाही तर त्या काही त्याच्यावर गरज नाही होय. आलं बिलं टाकून मस्त चकाचक. आल्याने काय होतं, नरड ही साफ होत आहे का नाही?
हम्म.
चला असू द्या. अहा, आजीने काय आणलंय काय माहिती. काय म्हणती साक्षी?
दात घासती.
दात घासायचं आणलं होय.
हा.
बघ गौरीला झालं पंधरा दिवस आहे का नाही? आज
ए पंधरा दिवस नाही, आज जाणार आहे मी.
आज जाणार आहे वय.
हा मग.
आला का आज मग खुश आहे. हा आज खुश आहे, जायची म्हणती. आईचं काय चाललंय बघू. काय करते या? मुळं धुती होय. काय धुवायच्यात त्यामुळे आणला? हा का धुवाच लागत्यात?
हम्म, वाटून बाई.
मातीने भरल्यात म्हणून धुती होय. अगं भिजवते की मग जरा भिजल्यावर जरा मग धुवायचं.
काय करायचं
अ- अगं तसंच असतात पहिलं मुळं धुत होतो काय आपण?
हम्म.
हं?
पहिलं नव्हती दुखणी, लई काळ्या मातीत होतं.
बर मुळं धुती आहे. काय चाललंय अजून? रिक्षा रिक्षाच्या वर बी माल आहे. अगं कांदा कसा भरलाय. हम्म. साक्षीने काय आणलंय गड्या?
काय नाही मुळे मुळे तर आपलं ते.
हा कोणाचं मुळं आणल्यात? आपलंच. बघू इकडे बघू.
हो हो.
मुळं आणल्यात, मुळं आली वय घेऊन आजील द्या वय. आला आला आला. काय लागा साक्षी, तो पहिल्यासारखी नाही राहिली अजिबात. हं? पण आजीचं लय काम करते. आजीने खायला आणलं काय तुला? बघू काय आणलं खायला?
काय नाही आणलं.
हा काहीतरी आणलं वाटतं.
काय नाही.
हा
आजीला टीचर, आजीने काय होतं?
असू दे. चिकूची झाडं लयच भारी आता आल्यात. हा फुटलेत बी चांगली, मस्त मस्त आता झाली आहेत चिकूची झाडं. आई कडी पत्ता नाही जाई खायला. हा
तिथे विकत असेल.
हे करडांचं काय भानगड आहे आज? सगळी माती उकरून हे करड मा खाली पाडायला लागली. भुईमुग आला का चांगला भुईमुग आमचा? भिजवायचा आहे त्याला, पाणी द्यायचंय. लाईट आली का? आली लाईट. चला चालू करून यावं लागेल. गहूचं तर काय होते काय माहिती आता.
होय गौरे, वेगळाच लागतोय कडू काय साखर अजिबात नाही का बघ लय जास्त झाली.
काय होतंय?
चहा.
चहा चांगला लागतोय?
नाही, साखर थोडी कमी पडली.
हा, मग टाक की साखर.
हा, तीच की टाकते.
हर्षदा, साखर टाक बाई. हा, साखर टाक मस्त पैकी असा बनवायचा, कडक तलब गेली पाहिजे असा, आहे का नाही? छान बनवायचा.
चहा पावडर घेतली वेगळी.
किती राहिलाय कांदा? वीस भरते ना गोण्या अजून?
हा.
वीस गोण्या भरते ना अजून?
<laughs>
हं? काय चाललंय दोघाचं?
ए, आंघोळ नाही.
काय चाललंय?
अरे मा आंघोळ नाही केली.
आणि मग आंघोळ मी बी नाही केली. जेर असतोय काय रे? काय झालं जेरला?
गेरला मळ झाला लय.
अयो, मळ झालाय.
गेर गेर मध्ये मळाला ती काढतोय या.
मळालाय. मी म्हणलं जेर मग कसा काय धुतोय बघाय आलोय मी.
पाणी खराब होईल रे.
आला का कांदा अजून बराच आहे गेला का तुझा बी? दोन चार सहा सात आठ गोण्या आहेत की.
हम्म, बारीक आहे रे.
बा
मोठे दोन तीन गोणी.
काल उगत्या गोण्या जात होते चांगल्या मोठ्याच्या.
कसे आहे?
दीड हजाराला
हा हा.
मी नाही दिल्या.
चला दिले बाई.
हे एक मी नाही दिली.
कसे ऐकले मग?
मी मी मीडियम ऐकलं.